मम्मीनी माझा सत्कार केला, मम्मीच्या बरोबर गेलो होतो म्हणून कुरकुरांची माल घालून माझा सत्कार केलेला आहे मम्मी.
तेरे में दम है तो लॉक खोलना, तू खोलना लॉक. तेरे में दम है तो अभी लॉक खोलना. तू मेरे को गाली दिया, तू तू मेरे को बोला, तू ता मेरे पैसे ना तुझे ना. तू साले माझ्यापेक्षा करोडपती. ही बघ, ही बघ, ही जे पांबलीची नोट घेऊन फिरता किती दिवस झाले. ए बाबा, चालू तिकडे. माझी घे पहिले, माझी नोट तिकडे.
माझीच नव्हते.
हा आया, आया. दे, दे, पैसे, पैसे.
काय ना असा सीन झाला, गाडी लावलेली भाऊंच्या आमच्या इकडं ना कोणी ना नंबर प्लेट पण नाही चोरली. आणि आम्ही ना इकडे येऊन बघतो. आता घरी गेलो ना आम्ही चेक करू कोणी नक्की नेली ती. डेंजर काम.
गाडी घेऊन गेला. बसला धक्का मारतोय भाई. येऊ दे, येऊ दे, अजून येऊ दे मागं.
लाईट घेतली तर मी घेतलाय टॅब आणि ताई इकडे. आणि काल आहे ना मम्मी मेंदू वड्यांचा पीठ टाकलेला, हे मम्मी केला, हे मी केलं गोल गोल. आणि इकडे ताई पण उठलाय.
तर मित्रांनो, तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आमच्या Chaitu & chaitrali YouTube चॅनलवरती. आणि
हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर आमची सकाळ झालेली आहे आणि एक इथं घेतलं मी कांदा कापून, कारण की बनवायचं मटण. तर मम्मी गेलं बटाटे आणायला, तर मम्मी बटाटे घेऊन आल्यावर बनवून.
आणि काल आहे ना मम्मी मेंदू वड्यांचा पीठ टाकलेला, हे मम्मी केला, हे मी केलं गोल गोल. आणि इकडे ताई पण उठलाय.
ए इकडे नाही याला मी जेवलेला टॅब बघता आणि ताई इकडे आहे ना. आता मी पण बसलो जेवायला, तर चला जेवतो जेवता मग टॅब बघतो. आणि माझ्या भाकरी आहेत ना मग अशी भुजून झाल्या, तर आता मी घेते अंडा भाजायला. इकडे आहे ना आता मी बसलो जेवायला, इकडं ताई, इकडं मम्मी आणि इकडं पप्पा. तर आम्ही घेतो जेवायला. आणि आताच आहे ना आमचं जेवण वगैरे झालं. मी इकडं कपडे धुवून घेतो आणि आता घेतली मी भांडी घासायला. तर चला. आणि आम
लाईट घेतली तर मी घेतलाय टॅब आणि ताई इकडे.
आणि इकडून आहे ना यावेळी मला बर्गर आणलाय, तर मी आता खाते.
तर मित्रांनो, तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आमच्या Chaitu & chaitrali YouTube चॅनलवरती. आणि
तर लाईट पण गेली सध्या.
तर काही आता आम्ही चालू पनवेलला, तर चला.
तर गाईज, आता आम्ही चाललो पनवेलला. हं. पनवेलला चालू गाडी चेकिंगला, जनरल चेकअप करायचा आहे गाडीचा. त्यानंतर मग सागर अभय येणार आहे टी पॉईंटला, पहिले त्यांना भेटा.
त्याच्यानंतर हो त्यांच्या घरचे मला बिर्याणी आणा.
त्यांच्या घरचे तुला बिर्याणी आणू का? मेसेज टाकून ठेव बरं, बिर्याणी पाठवा बरं एक.
कोणला टाकू नक्की?
आबाई का सागरी? माझ्या दोन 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 सौतन आहेत, दोघींना पण टाकतो.
कोणला पण टाक, मला कोणी पण पैसे दिले तर मी बिर्याणी घेऊन येईन. <laughs> येडे. चल बाय.
बाय, सावकाश जावा.
चला तर आता डायरेक्ट तिकडे जाऊन भेटू आपण.
इकडं आहे ना मी आता घेतलाय आणि इकडे आहे ना मी आता घेतलाय बघा लसूण आणि मिरची कसला डायरेक्ट खिमा झाला एक एक याच्यानंच. इथे मी बनवत आता चवळीची भाजी, कांदा बिंदा घेऊन तर चलो खय.
ए पण आले की बघू.
<laughs> भाई कुठे आला? चड्डी झाले, पॅन्ट बी नाही पेना. तर आता चाललो आम्ही, तर बघू याचा सामान बॅटरी पोचवायची. आबा येत आहे तोपर्यंत आम्ही बसला धक्का मारतो. तिकडे बस बंद पडले, तिकडे धक्का मारतो. चला चला,
बसला धक्का मारतोय भाई. येऊ दे, येऊ दे, अजून येऊ दे मागं.
बस बंद पडली, तिला धक्का मारता. आणि ना आता आबाई पण आला, तुषार पण आले, पण इकडे ना चैत्रालीने यांना काहीतरी मॅसेज टाकले, पण यो सीनच ना करी.
अरे चुकून
यो डायरेक्ट सांगतो मी सीनच नाही करणार बोलतो, याने केली मेसेज सीन. वर्षी मॅसेज कडे ऐकलास रे, चुकून मेसेज सीन झाला बोलतो.
मला नाही सीन करायचा घराला लवकर ये.
चला मी पण चाललो आता शोरूमला. चल तुम्ही निघा इच्छा पटली गलीशे.
आणि इकडं आहे ना माझ्या खरवड्या पण तळून झाल्यानंतर मी घेतो जेवायला. चलो. आणि इकडं आहे ना मी गरम गरम जेवायला घेतला, इकडं सुकावाला लोणचा पण घेतला आणि तिकडं अजून एक केलाय. तिकडे आहे बघा, तिकडं अजून एक बनवला मम्मी पप्पाने, कारण की सुकवलेले आंब्याचा नको होता म्हणून तो केलाय. आणि आता मी घेते जेवायला.
आणि आताच आहे ना मी गाडी डायरेक्ट शोरूमला सोरली. बिचारे कटाळलं, भाऊ आलतं, गाडी घेतली कारण की आम्ही लय कंटाळा आलता. गाडी भाऊंची घेतली आणि भाऊंची गाडी घेऊन आता चालू घरी. घरी ना म्हणजे आता चालू उलव्याला. उलव्याशी मग आम्ही जायचं आहे. कुठे जायचं रे अभ्या?
आवरायला.
आवऱ्याला जायचं आहे. आपण काही काम येतो करून, हिचा पण जरासा काम आहे या गाडीचा, तो पण करून मग जेतो चिराग करून तिथेच जातो. बॅटरी बॅटरी घेतली ना, बॅटरी आले, बॅटरी न्यायची होती. चला आता तर आता आहे ना मी उलव्याला झेलतो, त्यानंतर चिरा बिरा.
थांब जरा, थांब.
अरे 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 समोसा खातोय ते, समोसा खाता.
अरे थांब.
मी नूडल घेतले ना खाऊ गली जवळ आम्ही आल्यावर. अमर बाय, चल बाबा निघ, बस झाला.
तो बोल ना, तुला सांगलं बरोबर वाटेल. बोल बोल.
नको नको बाबा.
डायरेक्ट दाके नाही मारले तर बघ काय जावले. वाराची गॅरंटी नाही, कमी होत ते.
आता जेवत जेवतच चाललो आम्ही, कुर्ल्याला चाललो इथून. कुर्ल्याला गाडीचं स्टोअर पडा येत ना, आणि आपली टाकली शोरूमला. माझ्या इथं पाणी पडतं, गरम गरम नूडल.
आणि हा आला पाऊस, पावसाच्या याची का.
गुड इव्हिनिंग. तर आमची इव्हिनिंग झाली आणि मी आहे ना आता झोपलोय बस. आणि आमच्या इथे जाम पाऊस पडतोय. त्रास सकाळी आता बरंच आकाश पडायला लागलाय. उठतोय सकाळी सकाळी लवकर पडत होता मी उठलोय बघा. आणि इथे ठेवलं मी कुई घेवायला पाणी, तर चला मी आता घेते पटापट भाकरी पोचून.
आणि आताच आम्ही आहे ना मार्केटमध्ये पोहोचलो. इकडं सगळे कसवरपाट बघताव, घेतल्यावर दाखवतो गाडीत गेल्यावर.
इकडे आहे ना मम्मीवर ठेवलं भेंड्याची भाजी बनवत आणि एक मी घेतलाय जवला, कारण की मला यांना आणि पप्पांना उपवास नाही. तर चलो मी घेते त्या जवला बनवून.
आणि आता आम्ही आहे ना इकडे याला घेतला टोंग्याला मिनी, आणि आम्ही निघलो इकडं आवऱ्याला जायला. आणि पाणी बघा, नुसता पाणी, काय पुढचा दिसत पण नाही निघतंय. हे बघा पाणी. चाललो आवऱ्याला, कारण मुंबईचे सगळं सामान तर घेऊन आलो गाडीचा. तो आता तुम्हाला घरी गेल्यावर दाखवेन काय काय आणले सामान.
इकडे आहे ना मी आता बसले जेवायला. इकडे मम्मी इकडे आणि इकडे टी व्ही. तर चलो.
आणि आमचं रनिंग मध्येच आहे ना पटकन डायरेक्ट टायरच ब्लास्ट झाला गाडीचा भाऊंच्या. यो बघा डायरेक्ट टायर ब्लास्ट. आणि आता आम्ही इथे टायर चेंज करतो. नशीब स्टेपनी होती दुसरी एक, ती पण पंक्चर विंक्चर नसेल तर बरी आहे. नाही नाही ती नाही पंक्चर, चालेल. आता या आवऱ्याशी आम्ही चाललेलो तर चला असा तर पहिले ह्यो काढतो आम्ही, मग बघू काय आहे त्यात, बघू लावतो. आणि फायनली आम्ही आहे ना टायर एक्सचेंज केलेला आहे. बाबा बेकार दुष्काळांती तेरा महिना लई कसा काय फुटला डायरेक्ट रनिंग मध्ये टायर फुटला आणि आम्हाला समजला पण नाही, पण नशीब लेट पण थेट समजलं.
नशे फास नव्हतो.
हा गाडी पण चालू झाली बाबा. चला तर आता घरी निघतो आम्ही, याला सोडतो ना, घरी जायचं अजून मला. बाय बाय बोलतोय पहिलेच.
Hello guys, good morning. तर आमची सकाळ झाली आहे आणि इकडे आमचे साहेब बसलेले आहे. काय बघू शकता तुम्ही. आणि आता आहे ना मी चाललो इडली वडा खाण्याला. खाली
तर आमचं आहे ना आता सगळं झालं ब्रश करूनच फक्त. तर आता मी निघले मम्मीला घेऊन बँकेन. नुसता पैसा, <laughs> पैशावाली मम्मी. चल पटापट चल लगेच याव. मम्मीला वाटतं काय पैसे काढायचे आहेत, त्यासाठी चालले आम्ही बँकेला. पाणी पडतं म्हणून मी चालले, तर मम्मीला पप्पा गेले ती स्कूटीवर. आणि आताच आहे ना आमचं बँकेचं काम झाल्यानंतर मम्मीनी माझा सत्कार केला. मम्मीच्या बरोबर गेलो होतो म्हणून कुरकुरांची माल घालून माझा सत्कार केलेला आहे मम्मीनी.
हा, मला सत्कार केला.
तर चाललो आता आम्ही घरी, कुरकुऱ्यांची माल सत्कार करून आता चाललो आम्ही. कितना मिलेगा थोबार ऐसा खालो खोलो
तीन तीन दे.
काय संबंध
काय तीन तीन थोबार बघले गे साले.
जेवून मम्मींचे त्यांची.
सत्कार करतो, सत्कार करतो ते, सत्कार करतो ते तुझं सत्कार.
मग सत्कार केला तर वस्तू माझ्या आहेत ना, यांचा संबंध काय येतं?
आम्हाला एक एक उडून कुरकुरे दिला. हा सिस्टीन द्या, अजून दोन द्या. गपचे चूप कुरकुरे द्या. आणि इकडे आहे ना आता मी घेतला अंडा राईस बनवून. इथे त्या इथे त्या टॅब लावून याना पण दिला जेवायला. आम्ही घेतो आता जेवू. तर चलो. आणि आम्हाला आहे ना निघून अर्धा तास झाला.
हे झाला काय?
आणि भाऊंची गाडी घेतली आम्ही, तर तिचंही काहीतरी बॅटरी डाऊन झाली. आता की आम्ही घेवायला जाऊ. तर चलो पहिले ही चालू होते नंतर जाऊ. आता चालू करताना ते भाऊ आलं आणि ते बाजूचं ते काय हो हे गालन स्टार्टर मारायला हे पण बाहेर होता आता. इकडे बघा. आणि आमच्यासोबत आता असं सीन झाला, गाडी काय हे करू पण चालत नाही. आणि तिकडे आहे ना यावी स्कूटी चा स्कूटीवर चाललं पेट्रोल आणायला, तर ती स्कूटीचा पण बॅटरी डाऊन झाली. दुष्काळ आणि तेरावा महिना अशी गत झाली सध्या आमची. तिथे मी बसले कारण की गाडी ओपन आहे. फायनली आता जस्ट गाडी चालू झाली जवळजवळ दीड दोन तासान. आणि आम्ही चालू बघू की आता भेटते का नाही भेटले तर रिक्षा लागले तर भेटत. तर आता भाऊ पण आला आणि हे गेलं गाडी आणायला. तर याच्या शोरूमच्या आम्ही बाहेर आहोत. शोरूम बोलतो सर्व्हिस सेंटरच्या बाहेर आहोत. आणि इथे थांबायचं. आणि इथून आहे ना आम्ही आता गाडी घेतली.
महिना काम झाला.
आणि आता आहे ना असा सीन झाला, गाडी लावलेली भाऊंच्या आमच्या इकडं ना कोणी आहे ना नंबर प्लेट पण नाही सोडली.
हा?
आणि आम्ही आहे ना इकडे येऊन बघतो. आता घरी गेलो ना आम्ही चेक करू कोणी नक्की नेली ती.
तरी बोलतो मुन्ना पुन्हा इकडे इकडे गाड्या एवढ्या
डेंजर काम.
चला.
मी गाडी घेऊन ठेवला सामान सामानला थांबला त्याला नाही सामान.
नाही इथे सांगितलं इथे याला. कुठं बोलते डेली
इकडं बघा, वाव. पहिले तर कियाला स्क्रॅच मारायचं, आता नंबर प्लेट पण ना सोडली आमची. आणि आता आहे ना भाऊंची गाडी पण ठीक झाली.
झाली झाली, एक चालू झाली.
आणि भाऊ पण चाललं छत्री द्या, छत्री द्या.
हमारे लाडे ऐसे पकड से टिकिया पकड से गाडी.
बाबा बाबा
मग दमलोय हो, घाम फुटायला लागला, पाणी पण आला. चाललो, टाटा.
भाऊ येऊन आहे ना मी शालेमार तिथूनचा मोडला तर इकडं जो बांधलाय तिथं थांबलोन. इकडून पटकन घेतो पार्सल आणि मग जातो घरी जेवायला. तर चलो.
तेरे में दम है ना तो अभी लॉक खोल के दिखा.
तेरे में दम है तो लॉक खोलना, तू खोलना लॉक. तेरे में दम है तो अभी लॉक खोलना. तू मेरे को गाली दिया, तू तू मेरे को बोला, तू ता मेरे.
को किया तूने, तेरे पे दम है ना तो लॉक खोल के दिखा अभी. अले मेरे को पता ही नहीं था रे बाबा, तेरी लगा सकता हूँ मैं इधर से ही. चाबी तो मेरे कमर में. आ बहुत सहानी बन रही लिया. अभी दिखा था तेरे को, देखा अभी. <laughs> उघडला उघडला दरवाजा बाबू. ये बघ, <laughs> तेरे में दम है ना तो ऐसी बोल के दिखा अभी, तू ता करके दिखा. अबे जा बे झंडू, तू क्या कर सकता है क्या बे? हम्म करेगी करेगी नाटक करेगी क्या, करेगी क्या? गाइस देख सकते हो इसने दारू पिया है,
झोपाले <laughs> बॅटरी का पानी पिया इसलिए सबका बॅटरी उतर गया.
इसने बॅटरी का पानी पिया है. <laughs>
काय कधी टाइम लागत.
गाडीची बॅटरी लो झालती ना, तिचं तिचं जरासं पाणी तोंडात गेला.
जरा पैसे बिशे देत जा ना, कवर मध्ये ठेवायला पैसेच नाही.
या काय ठेवलाय
तो बी पार्सल पाठवलेला तो.
पैसे ना तुझे ना, तू साले माझ्यापेक्षा करोडपती. ही बघ, ही ही बघ, ही जे पांबलेली नोट घेऊन फिरता किती दिवस झाले. ए बाबा चाल तिकडे, माझी दे पहिले, माझी नोट दे इकडे.
माझीच नव्हते असं
हा आया आया दे इकडे, पैसे दे, पैसे दे. चल बाई, नोट बघ कशी झाली इकडे बघ, नोटीचा हाल बघ माझे रंग.
अरे हे का पैसे शंभर रुपये माझी नोट आहे ती. इकडे आहे ना मस्त की आता आम्ही बसलो जेवायला. इकडे लावतो टॅप.